येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती, या म्हणीचा प्रत्यय आज मनमाड रेल्वे स्थानकात पाहायला मिळाला. मनमाड रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म नंबर 6वरील मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस संभाजीनगरकडे निघाली असता दोन प्रवासी महिला एक 4 वर्षाचे बाळ घेऊन धावत्या ट्रेनमध्ये चढत होत्या. याचवेळी त्यांचा तोल जाऊन गाडी व प्लॅटफॉर्म यांच्यामधील अंतरातून रेल्वेच्या चाकाखाली जात असताना कर्तव्यावर हजर असलेल्या रेल्वे पोलिसांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता प्रसंगावधान राखत या दोन महिला व 4 वर्षाच्या बाळाला अक्षरशः गाडी खालून खेचत बाहेर काढले व तिघांचेही प्राण वाचवले. अंगावर शहारे आणणारा हा थरार रेल्वे स्थानकावरील CCTVमध्ये कैद झाला आहे. रेल्वे पोलिसांच्या या कामगिरीचं आता सर्वत्र कौतुक होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी अनिल धामणे, मनमाड.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.